चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
भारतातील टॉप शंभर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शरद इन्स्टिट्यूटचा समावेश. सिलिकॉन इंडिया रँकिंग. यड्राव येथील शरद Institute of Technology College of इंजिनिअरिंगचा silicon India या देशपातळीवरील अग्रेसर नियतकालिकेकडून टॉप शंभर इंजिनिअरिंग कॉलेज ऑफ इंडियामध्ये समावेश झाला आहे. अल्पावधीत स्वायत्तता, एन बी ए, नॅक या मानांकनासह शरद पॅटर्नचे प्रभावी अंमलबजावणी, अद्ययावत बहुविद्याशाखीय अभियांत्रिकी शाखा, अद्ययावत टीचिंग लर्निंग शिक्षण प्रणाली, विद्यार्थ्यांना अंतिम वर्ष प्रत्यक्ष कंपनीत इंटर्नशिप, कॅम्पसमधून विद्यार्थ्यांची निवड, project based learning, value added program, inno innovation and learning centres, U G fellowship, देशातील अत्यंत अत्यंत बारकाईने राबवित असलेली मेंटॉर सिस्टीम अशा अनेक बाबींचे परीक्षण करून ही यादी बनविण्यात आली आहे. सिलिकॉन इंडिया हे नियतकालिक हे अभियांत्रिकी महाविद्यालयाची संपूर्ण व्याप्ती समजून घेऊन भारतातील टॉप शंभर अभियांत्रिकी महाविद्यालये दोन हजार चोवीसची तपशीलवार यादी तयार केली आहे. भारतातील अभियांत्रिकी शिक्षण क्षेत्रातील अग्रदूतांची ही यादी सिलिकॉन इंडिया संपादकीय मंडळ, अभियांत्रिकी तज्ज्ञ, एच आर व्यवस्थापक, अलीकडील पदवीधर, जॉब पोर्ट पोर्टल आणि भरती फर्म यांचा समावेश असलेल्या प्रतिष्ठित पॅनलने तयार केली आहे. या देशपातळीवरील नियतकालिकामध्ये संस्थेचा समावेश झाल्याबद्दल संस्थेचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अनिल बागणे यांनी प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे अभिनंदन करून भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.